मंडळी बघा, मंडळी पाहू शकता तुम्ही, आज नेरे अड्ड्यामध्ये महादेवची नंदी घेऊन आले होते. तुम्ही पाहू शकता राणा आणि सरपंच आहे बघा. मंडळी बघा, आज येत ना दोन सलग गुलाल घेतलेले आहेत. बघा, हरिग्राम गावातील महादेवची नंदी नेहमी आपण प्रत्येक अड्ड्यामध्ये गेलं तर अजून आपण या नंदींना कव्हर करीत असतो आणि चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. आम्हाला पण अभिमान आहे, राणा आणि सरपंच आणि विठ्ठल सारखा आणि राजासारखा महादेवचा नंदी आमच्या गावामध्ये आहे आणि गावाचं नाव रोशन करीत आहे. खूप अभिमान वाटतं. दादा, आजच्या विजयाबद्दल काय सांगाल? राणा आणि सरपंच नेऱ्याच्या अड्ड्यामध्ये धावलाय, त्याच्याबद्दल काय सांगाल? गुलालाबद्दल दादा, दादा काय सांगाल?
आम्ही आज आमचं दोन्ही आम्ही घरची गाडी नेहमी सतत हाकलत असतो, पण आज आम्ही घरची गाडी न हकलता दोन्ही बैल आम्ही आज पैऱ्यात हकलल्यात आणि आज आमचे दोन्ही बैलाही असं जसं घरची गाडी पळत ना त्याच्याशिवाय डबल पळाले आहेत, म्हणून आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
दादा, आज कुठेतरी आज हरिग्रामच्या चारही बैलांनी गुलाल घेतलाय, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? आज कसं वाटतं तुम्हाला?
खूप आनंद झाले, कारण की आपल्या गावातील चारही बैल आज जिंकलेले आहेत. एकाने एक सुद्धा आज हरला नाही आणि असंच दर अड्ड्यात यश मिळू दे बैलांना, हीच ईश्वरीचरणी प्रार्थना.
दादा, तू काय सांगेल आजच्या विजयाबद्दल? काय सांगसाल? खूप दिवसानंतर आपले नंदींना गुलाल भेटलेला आहे मला तर वाटते. काय सांगाल?
म्हणजे आता आमची थोडी कामं चालू होती, त्या कामाच्या दृष्टीने आम्ही जोडी आणली होती. आता आम्ही जोडी आणण्याच्या फेऱ्यामध्ये बैल टाकली, दोन्ही दोन्ही बैल आमची व्यवस्थित पळाली आणि आम्हाला गुलाल दोन्ही जोडीला मिळाला.
दादा, आजच्या पायऱ्याबद्दल कसं काय झालं म्हणजे?
अचानक अड्ड्यात झाल्यावर पैरे झाले दोन्ही पण. जोडी आमची जमली ना घरची, म्हणून अचानक दोन्ही अड्ड्यात पैरे झाले.
ओके. आणि कुठे कुठे ना कुठे आज स्पीडमध्ये दोन्ही पण नंदी धावले, याचा मागचं कारण म्हणजे आपल्या ड्रायव्हर लोकांना पण श्रेय द्यायला पाहिजे, कारण की ते जेव्हा जोड गाडीला आपल्या हकलतात तेव्हाच आपला नंदी पलतो. त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ड्रायव्हर पण खुश होते आणि दोन्ही तिन्ही ड्रायव्हर आमचे एकदम व्यवस्थित आहे, त्यांना पण मजा वाटली.
मंडळी बघा, दादांनी सांगितलेलं आहे आज जल्लोष आहे. धन्यवाद दादा. आता पुढच्या नियोजनाबद्दल काय सांगाल? पुढे कुठं आहे का आता नियोजन? कुठे दादा?
कुठं असेल तिथं जाणार आम्ही, बोललेलं आहे वाटतं ना.
नक्कीच मंडळी बघा, आता पुढे मला तर वाटते ववलेला पण शर्ती होणार आहेत, तर नक्कीच आपला महादेवचे नंदी दिसतील तिथे.
आपला पण अड्डा चालू करायचा प्रयत्न करू 2-4 दिवसात.
ओके मंडळी बघा, दादांनी खूप आनंदाची गोष्ट सांगितलेली आहे की हरिग्रामचा अड्डा पण लवकरच चालू होणार आहे, तर नक्कीच तुम्हाला पाहायला भेटेल. बघा शर्ती आपल्या अड्ड्यामध्ये या नक्कीच तुम्ही. धन्यवाद दादा.